ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याकरता हा 85वा व्हिडिओ करत आहे. 85वा व्हिडिओमध्ये मी आपल्याला एक अनुभव जो सांगणार आहे तो नगरमधील श्रीराम कुलकर्णी यांचा एक अनुभव आहे. त्यांनी गुरुमाऊली एक श्रेष्ठ विभूती असा एक लेख गुरुगौर नगर दत्त देवस्थान ट्रस्ट सावेडी यांनी जो गुरुगौरिका प्रसिद्ध केलेली आहे पुष्प 2 मध्ये पान क्रमांक 80 ते 90 हा त्यांचा एक लेख प्रसिद्ध झाला आहे. हा सद्गुरूंचे गुरुभक्त श्रीराम भ कुलकर्णी यांचा हा अनुभव आहे. फार सुंदर अनुभव आहेत त्यांना आलेले. हे कुलकर्णी हे काही नगरमध्ये वास्तव्य करणारे नव्हते. कुलकर्णी यांचं मूळ गाव हे पेमगिरी या संगमनेर तालुक्यात आहे, ऑफकोर्स नगर जिल्ह्यात आहे. पण पेमगिरी हे असं छोटं गाव आहे की तिथे कुठली शिक्षणाची वगैरे सोय नव्हती. त्यामुळे त्यावेळेस त्यांना नगरमध्ये मॅट्रिकच्या परीक्षेला बसायला यावं लागलं होतं. आता नगरमध्ये त्यांचे मामा राहत होते आणि त्यांचे मामा म्हणजे कुकडे. ज्या कुकडेवाड्यात गुरुदेवांचं वास्तव्य होतं त्या कुकडेवाड्याचे जे मालक आहेत ते यांचे मामा होते. त्याच्यामुळे या कुलकर्णी यांनी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर त्यांच्या शिक्षणासाठी कुकडे यांनी श्रीराम कुलकर्णी यांना स्वतःकडे ठेवून घेतलं होतं. म्हणून मी या ठिकाणी अवश्य नमूद करेन की कुकडे यांचा हा जरी कौटुंबिक प्रश्न असला तरी कुकडे यांनी स्वतःच्या बहिणीच्या मुलींना शिक्षण तिथे मिळणार नाही हे बघितल्यावर नगरसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी त्या भाच्यांना आणून त्यांना सर्वांना शिकवलेलं आहे. हे खरोखरीच कौतुकास्पद आहे. आता त्या काळात हे सगळं सर्रास आपलं कुटुंब एक आहे, आपण एकमेकांना मदत केली पाहिजे असंच वातावरण होतं. म्हणजे जरी मंडळी विभक्त राहत असली तरी मनाने सगळे ते एकत्र होते आणि या पद्धतीने हे सगळं काम चालू होतं. तर कुकडे यांचं मला या ठिकाणी निश्चितपणे कौतुक करावं लागेल. श्री कुकडे आणि त्यांच्या सौभाग्यवती इंदिरा कुकडे यांनी या ठिकाणी बरंचसं हे योगदान केलेलं आहे.
आणि कुकडेवाड्यात आल्यामुळे या ज्या मी इंदिरा कुकडे यांचा उल्लेख करतो, या यांच्या मामी आहेत, तर त्यांना गुरुदेवांची ओळख फार पूर्वीच पटलेली होती. त्यामुळे या मुलांना त्यांनी गुरुदेवांच्या गुरुदर्शनाची एक संस्कारच त्यांनी त्यांच्यावर केलेला आहे. मग आता या ठिकाणी श्रीराम कुकडे हे राहायला आले. मग बऱ्याच वेळा ते प्रवासाला गावाकडे वगैरे जायचे, तर गावाकडनं आल्यानंतर वर आल्यावर, माडीवर आल्यावर पहिल्यांदा हातपाय धुवून सद्गुरूंच्या खोलीत दर्शनाला जायचे. मग स्वतःच्या खोलीत जाऊन चहा पाणी वगैरे सगळं, म्हणजे स्वतःच्या घरी जाऊन चहा पाणी वगैरे नंतर व्हायचं. पण गुरुदेवांचं दर्शन प्रवासातनं आल्यावर ताबडतोब ते घ्यायचे. गुरुदेव त्यांना नेहमी म्हणायचे, अरे ते तुझं धूल दर्शन आहे बा, त्याच्या अंगावर धूळ आहे ना प्रवासातली, पण ही धूळ असतानाही तू दर्शनाला आलास म्हणून याला धूल दर्शन. गुरुदेव तसे आमचे फार विनोदी होते, त्यांना विनोद चटकन सुचायचे, पण त्या विनोदातनं देखील ते काही ना काहीतरी आपल्याला क्लू द्यायचे. अशा पद्धतीने ह्या आहे. आता हे एक बघा, पूर्वजन्माची म्हणजे पूर्वजन्माची जर तुमचं सकृत चांगलं असेल तर तुम्हाला विठ्ठली आवडते, आवडी असं म्हणतात. पूर्वजन्माची काय मला तर ते आठवत नाही, पूर्वजन्माच्या सकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी असं आपण म्हणतो. तर ते खरं आहे की या कुलकर्णींना या लहान वयातच गुरूंचा महिमा कळला, गुरूंचं स्वरूप ओळखण्याचं कळलं. ते म्हणले, ज्या ज्या वेळेस मी दर्शनाला जायचो अशा पद्धतीने, त्यावेळेस माझ्या मनात आनंदाचे कारंजे उडायचे आणि त्या कारंजाचे जे थेंब आहेत ते माझ्या अंगा खांद्यावर यायचे. ते थेंब साध्या पाण्याचे नसून ते तीर्थ आहे. आणि हे तीर्थ हे माझ्या अंगावरचं लेणं आहे, लेणं म्हणून जपायला पाहिजे. लेणं म्हणजे त्याला दागदागिने असं म्हणतात. म्हणजे असं हे थेंब माझ्या अंगावर उडले, माझे दागिने आहे, माझा स्वाभिमान आहे, असं कुलकर्णींनी लिहिलेलं आहे. खरोखरीच असं लिहायला किंवा असं वाटायला देखील आपल्याला भाग्यच लागतं. या पद्धतीने त्यांची सद्गुरूंची भेट झाली, सद्गुरूंचं दर्शन सुरू झालं, निरनिराळ्या प्रकारचे ते त्यात इन्व्हॉल्व झाले. हा साधारणपणे 67, 68, 69च्या काळात काहीतरी असेल. पुढे 70-71च्या सुमारास आपल्या गुरुदेवांच्याकरता एखादा आश्रम बांधावा अशी कल्पना त्यावेळच्या भक्तमंडळांच्या डोक्यात आली आणि मग त्यांनी त्या पद्धतीने पावलं टाकायला सुरुवात केली. त्याची एक पहिली बैठक नगरमध्ये कुकडेवाड्यातच झालेली होती आणि मग त्या ठिकाणी पावती पुस्तक छापून दानशूर व्यक्तींकडनं आपण निधी गोळा करावा ही कल्पना आली. मग त्यामुळे अनेक भक्तांनी ती पावती पुस्तकं घेतली आणि त्या पावत्या खपवणं सुरू झालं. मी देखील स्वतः अशी काही पावती पुस्तकं खपवलेली आहेत, कारण माझे चुलते अण्णा रेंगे या मंडळींमध्ये होते, भक्तमंडळींमध्ये होते आणि मग आमच्या घरी तेच वातावरण असायचं. आज कोणाची पुस्तकं किती खपली, काय खपली, त्याचा हिशोब करा, तो हिशोब तिथं द्यायचा आहे, हे सगळं आम्ही त्यावेळेस करत होतो. तर त्या ठिकाणी संगमनेर यांचं म्हणजे आता पेमगिरी संगमनेर एकच, तर संगमनेरमध्ये या कुटुंबाच्या ओळखीचे एक गृहस्थ होते. ते थोडे आध्यात्मिक मार्गातले होते आणि थोडे दानशूर होते असं यांना वाटत होतं. म्हणून यांच्या सौभाग्यवतीने यांनी सांगितलं की ती तुझी मैत्रीण आहे, तर आपल्या गुरुदेवांच्या आश्रमाकरता त्यांना हे सगळे माहिती पाठवून निधी माग. तर त्याप्रमाणे ते गेल्या आणि त्यांनी ते सगळं सांगितलं. तर त्याचा परिणाम वेगळा झाला. ते जे गृहस्थ म्हणले की कोण महाराज वगैरे असं काय महाराजांना मी ओळखत नसतं म्हणले, मला महाराज ही कन्सेप्ट काही माहीत नाही आणि मी काही पैसे देणार नाही. तुला फार वाटत असेल <coughs> तर तूच तुझ्या पैशाने माझ्या नावाने पावती पाड, माझं काही म्हणणं नाही. त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीकडे आपण निधी मागितला आणि त्यांनी दिला काय नाही दिला काय हा भाग वेगळा आहे, काय त्याला द्यायचं असेल देऊ नको. या ठिकाणी सद्गुरूंचा तो त्याने अवमान केला तो काही योग्य नव्हता. आणि मग या बाई विमनस्क अवस्थेत घरी आल्या आणि म्हणले त्यांनी असं म्हणले हो काय करावं. तर ते कुलकर्णी म्हणले ठीक आहे जाऊ दे, काय काळजी करू नको, होईल, आपल्याला कुठून कुठेतरी निधी मिळेल. आणि मग दुसऱ्या दिवशी मात्र मला 2 दिवसात त्यांना एक वेगळीच लगबग झाली तिथं. त्या ठिकाणी त्या जे गृहस्थ असं बोलले होते त्यांच्या सौभाग्यवती यांच्याकडे आल्या आणि म्हणे ताबडतोब आमच्या घरी चला कुलकर्णींना घेऊन. का? ते म्हणे नाही चला तुम्ही. मग ते गेले तिथं. तर तिथं त्या 2 दिवसातली डेव्हलपमेंट अशी होती की या सौभाग्यवती कुलकर्णी घरी निघून आल्या. त्यानंतर हे गृहस्थ रात्री झोपले. झोपल्यानंतर त्यांचे गुरु, आपले महाराज नाहीत, त्यांचे गुरु त्यांच्या स्वप्नात आले आणि ते म्हणले का रे, मी तुझ्याकडे मदत मागायला आलो होतो आणि तू मला विनमुख पाठवलंस, हे बरोबर नाही केलंस तू. हे स्वप्न पडलं आणि त्याच्यानंतर त्या गृहस्थांना जुलाबाचा आजार सुरू झाला. रात्रभर जुलाब होत होते आणि त्याला काही निचरा होत नव्हता. आणि मग मात्र ते घाबरले. म्हणजे स्वप्न आणि जुलाब हे दोन्ही गोष्टी त्यांच्या बाबतीत घडल्या. आणि म्हणून ताबडतोब या कुलकर्णींच्या घरी ही मंडळी गेले आणि त्यांनी बोलवलं, त्यांनी घरी आल्या. त्याच्यानंतर तो निधी त्यांनी दिला आणि निधी घ्या, पावती फाडा आणि तुमच्या सद्गुरूंना माझ्याबद्दल सांगा असंही ते सांगायला विसरले नाहीत. अर्थातच कुलकर्णी म्हणले मी नगरमध्ये गेलो म्हणजे सांगेन. आणि हे नगर आता त्यावेळेस तर फोन वगैरे काही नव्हतेच काय एवढं, त्यामुळे नगरमध्ये कुलकर्णी जेव्हा गेले तेव्हा कुलकर्णींनी ही सगळी घटना गुरुदेवांच्या कानावर घातली आणि तिथं अजून 7-8-10 लोक बसले होते. तर गुरुदेव म्हणले की माझे गुरु, मी मुद्दाम ते तुम्हाला वाचून दाखवतो शब्द, माझ्या गुरूंनी हातात जो दंड धारण केला आहे तो प्रसंगी अशा लोकांना शिक्षा करण्यासाठी आहे, हे तुमच्या या उदाहरणावर लक्षात येईलच. म्हणजे सद्गुरूंचा महिमा किती अपरंपार आहे.
सद्गुरू काय म्हणतात? माझे गुरु म्हणजेच नरसिंह सरस्वती महाराज. आमच्या गुरुदेवांचे गुरु कोण आहेत? नरसिंह सरस्वती महाराज आहे. लौकिकरित्या. अलौकिकरित्या काय आहे की सातव्या वर्षी, वयाच्या सातव्या वर्षी त्यांना नरसिंह सरस्वतींनी साक्षात्कार दिला आहे. आणि नरसिंह सरस्वती महाराज हे असे होते की ते एका क्षणात समोरच्याला आपल्यासारखं करत होते. त्यांनी आपल्यासारखंच केलेलं होतं. आणि सातव्याच वर्षी माझ्या गुरुदेवांना त्यांनी श्री गुरुपदावर विराजमान केलं होतं. श्रीमद नरसिंहजी महाराज हे संन्यस्त होते. आमच्या रामकृष्ण सरस्वती महाराजांनी अधिकृत संन्यास घेतलेला नाही, पण त्यांचं जीवन संन्यस्त होतं. म्हणजे माझ्या गुरूंनी जो दंड धारण केला आहे तो माझ्या म्हणजे श्रीमद नरसिंहजी महाराजांनी जो दंड धारण केला आहे असं जे गुरुदेव म्हणले ते आम्ही आमच्या गुरुराजाबद्दल बोलतो का, तर ते देखील संन्यस्त जीवन जगत होते. त्यांनी त्यांच्या हातात जरी दंड दिसत नसला तरी तो दंड आहे आणि तो दंड या संन्याशी मंडळीच्या हातात जो दंड असतो तो धर्मदंड आहे. या धर्मदंडाचं कामच आहे की अधर्मियांना शिक्षा करणं आणि जे धर्म पाळतात त्यांचं संरक्षण करणं, हे त्यांनी इथं. खरं म्हणजे आता या ठिकाणी कुलकर्णीने एक वाक्य लिहिलं आहे, ते फार महत्त्वाचं आहे. कुलकर्णी असं लिहितात की ज्यावेळेस तुमचं जन्मजन्मांतरीचं तपस्या फळास येते त्यावेळेस असे गुरु दर्शन देतात आणि असे गुरु त्यांच्यावर कृपा करत असतात आणि त्यांना जे काही पाहिजे असेल ते देत असतात. पण ज्यावेळी व्यक्तीचं जन्मजन्मांतरीचं पुण्य फळाला येतं त्यावेळेस गुरु हे शिष्याकडे काहीतरी मागतात. गुरूंनी शिष्याने गुरुकडे मागणं हे नेहमीच आहे, पण गुरुनी शिष्याकडे मागणं हे अपवादात्मक असतं. आणि असा शिष्य देखील ते म्हणतात पूर्व पुण्याईचं फळ आहे. आणि या ठिकाणी जर हे केलं नाही तर मग त्याच्यासारखा कर्मदरिद्री तोच आहे. आता या ठिकाणी त्या व्यक्तीचे गुरु आपले गुरु होते का? नाही, त्याचे गुरु होते, पण ते स्वप्नात आले, त्यांनी मागितलं आणि मागून तुम्हाला विनमुख केल्यास सांगितलं. नंतर त्यांनी दिलं हा भाग वेगळा आहे, जे दिलं त्याचं त्यांना पुण्य लागलं असेल हाही भाग वेगळा आहे, पण हे न बोलता दिलं असतं तर अधिक पुण्य लागलं असतं असा त्याचा अर्थ आहे. आणि काय माहिती का की या ठिकाणी हा सगळा विचार हा प्रत्येक वेळेस प्रत्येक व्यक्ती करेलच असं नाही. आम्हाला बऱ्याच वेळा सद्गुरूंनी सांगितलं आहे की तुमच्या दारात कोणी आलं याचक तर त्याला विनमुख पाठवू नका, काही ना काहीतरी द्या, तुमच्या ऐपतीप्रमाणे द्या, 2 रुपये द्या, 5 रुपये द्या, 10 रुपये द्या, जे काही द्यायचं ते द्या, विनमुख पाठवू नका.
हे निधी संकलनाच्या दृष्टीने हे जे काही अनुभव आलेले आहेत 70 सालापासून आजपर्यंत आम्हा लोकांना येत आहेत, त्याचं हे मी आपल्याला मुद्दाम सांगितलं. या कुलकर्णींचे अन्य पण काही अनुभव आहेत. हा अनुभव फार महत्त्वाचा आहे. सद्गुरूंच्या मुखातनं ज्या दंडाबद्दल, म्हणजे हातात जो धर्मदंड आहे त्याच्याबद्दल जे काही सद्गुरूंनी सांगितलं आहे ते आपल्या लोकांना कळावं म्हणून मी ते आपल्याला सांगितलं. पुढचा जो एक अनुभव आहे कुलकर्णींचा तो पण फार महत्त्वाचा आहे. या कुलकर्णी रेव्हेन्यू डिपार्टमेंटला काम करून त्यांच्या बदल्या होत्या. त्या जामखेडला एकदा असताना देशमुखांच्या काहीतरी वाड्यात ते राहत होते. तर देशमुखांच्या वाड्यातली जी खोली होती ती थोडी पडझड झालेली होती. म्हणजे त्याच्या काय त्याला म्हणतात, काय तुळया अमकं तमकं जरा त्या कधी पडतील काय काय असं वाटत होतं. आणि त्या ठिकाणी पाण्याची पण सोय नव्हती. हा जामखेड वगैरे जिल्हा हा तालुका हा कायम पाण्याची टंचाई असते, तेव्हा पाणी त्यांना विकत घ्यावं लागत होतं. मग पाणी विकत घेणारे ते कावडवाले असायचे. तर तो कावडवाला एक दिवशी पाणी टाकायला आला आणि त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं की त्यांची एक मांजर तिथे सापाशी खेळत होती आणि सापाला तिने मारून टाकलं होतं. आता या ठिकाणी कुलकर्णी यांनी सांगितलं ती मांजर काय आम्ही कोणी पाळलेली नव्हती आणि ती मांजर परत आम्हाला कधी बघायला पण मिळाली नाही, पण साप तिथे आलाय आणि साप आलाय म्हटल्यावर ते मांजराने येऊन त्या सापाला मारून टाकलंय, तर हे काम कोणाचं असेल? तर कुलकर्णी म्हणतात सद्गुरूंनीच मांजराच्या रूपात येऊन आमचं संरक्षण केलं. संरक्षक गुरुदेव असं जे मी म्हणतो ते देखील या ठिकाणी हा सत्य अनुभव या ठिकाणी आहे. गुरुदेवांच्या भक्तवत्सलतेचा दुसरा जो अनुभव आहे ते मी आपल्याला आता सांगितलं की ती जागा काही फारशी ठीक नव्हती, कधी पडेल काय पडेल. आणि एकदा त्यांच्या ओळखीच्या कोणतरी बाई मैत्रीण त्यांना भेटायला आली आणि ती म्हणली, तुम्ही अरे या जागेत राहता कसं, की कधी काय थोडी खाली पडेल काय सांगता येत नाही आहे आणि याच्या खाली तुम्ही झोपताय, काहीतरी नवीन जागा बघा. आता त्या ठिकाणी त्यांना काही मनपसंत जागा मिळत नव्हती म्हणून ते देशमुखांच्या वाट्यात राहत होते. आणि मग त्यांना एक महिना दीड महिन्यात ती जागा मिळाली नवीन मनपसंत. मग त्या ठिकाणी यांनी ती जागा खाली केली आणि नवीन ठिकाणी राहायला गेले. नवीन ठिकाणी राहिल्यानंतर 4 दिवसात हे कुलकर्णी ज्या खोलीत राहत होते ती खोली संपूर्ण जमीनदोस्त झाली.
म्हणजे बघा, संकट येण्यापूर्वी गुरुदेवांनी त्यांना योग्य ठिकाणी पाठवलेलं आहे. मला वाटतं असे अनुभव बऱ्याच लोकांचे आहेत, बऱ्याच लोकांचे. संकट येण्यापूर्वीच संकट पळवून लावलेलं आहे, म्हणजे संकट त्यांना शिवतच नाही एवढी सगळी व्यवस्था सद्गुरूंनी केलेली आहे. तिसरं एक त्यांना असंच एक संकट त्यांच्यावर आलं होतं. सौभाग्यवती कुलकर्णी या गर्भवती होत्या आणि 8वा महिना पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागला. डॉक्टरांची तारीख दिली, त्याच्या फार अलीकडे त्रास व्हायला लागला. मग ते डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की बाळाचे ठोके मंदावलेले आहेत आणि एका क्षणी ते ठोके बंद झाले. याचा अर्थ काय, ते गर्भातलं जे बाळ आहे ते मृतावस्थेत गेलेलं होतं. आता गर्भातलं बाळ मृतावस्थेत गेल्यानंतर नॅचरल डिलिव्हरी काही होत नसते, कारण त्याच्या हालचाली बंद झाल्या, हालचाली बंद झाल्या. त्यामुळे सिझरिंग करून, ऑपरेशन करून, पोट फाडून त्या बाळाला बाहेर काढावं लागणार होतं. हे सगळं त्रासदायक होतं. आता हे सगळं ऐकल्यानंतर या सौभाग्यवती कुलकर्णी या देवाचा महाराजांचा धावा करत होत्या आणि डॉक्टर पण चिंतित होते, काय करायचं, कसं करायचं, काय करायचं. आणि मग त्या ठिकाणी सौभाग्यवती कुलकर्णी यांना एक उलटी झाली आणि उलटी झाल्यानंतर त्यांच्या पोटातला जो तो गर्भ आहे तो अचानकपणे बाहेर फेकला गेला. बघा, आता या ठिकाणी ही नॅचरल डिलिव्हरी झाली असा त्याचा अर्थ आहे. आता नॅचरल डिलिव्हरी म्हणजे काय, की जेव्हा नैसर्गिकरित्या बाळ जन्माला येतं तेव्हा ते बाळ स्वतः हालचाल करत, प्रयत्न करत बाहेर येत असतं. या ठिकाणी त्याच्या हालचाली तर बंद झाल्या, पण एक अशी उलटी होऊन गेली आणि त्या उलटीच्या माध्यमातनं जे काही झालं ते बाळ बाहेर पडलं. हे किती मोठ्या संकटानं पुढे ऑपरेशन करण्याचं टळलं, ऑपरेशनचा धोकाही टळला. म्हणजे अशा पद्धतीने हा एक उत्कृष्ट भक्तवत्सलतेचा अनुभव आहे आमच्या गुरुदेवांनी कुलकर्णी यांना दिला आहे. आणि कुलकर्णी यांनी जे 2-3 अनुभव सांगितले ते मी तुम्हाला या ठिकाणी आता नमूद करून टाकलेले आहेत. तर फार सुंदर आणि भावनात्मक असे विलक्षण आणि अनुभव आहेत कुलकर्णी सरांनी व्यक्त केलेले, तर ते आपल्यापर्यंत मी पोचवले. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.